आपल्या ठेवी ज्या होत्या त्या ठेवीसुद्धा मागील वर्षी जवळपास सव्वीस कोटी दोन लाख ब्याण्णव हजार रुपये इतक्या ठेवी होत्या. यावर्षी त्याच्यामध्ये सुद्धा तीनशे एकोणसत्तर रुपयाची एकोणसत्तर कोटी रुपयाची भरीव अशा प्रकारची वाढ झाली आणि यावर्षी जिल्हा बँकेच्या ठेवी दोन हजार नऊशे बहात्तर कोटी एकोणऐंशी लाख एवढ्या पर्यंत गेलेल्या आहे. आम्ही आता तीन हजार कोटी रुपयाच्या टप्प्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत. खरं म्हणजे यावर्षीच तो टप्पा पूर्ण झाला असता, परंतु शासनाकडील काही ठेवी कमी झाल्यामुळे जवळपास एकशे वीस कोटी रुपये हे शेवटच्या दोन दिवसात कमी झाले आणि त्यामुळे आमचा तीन हजारचा टप्पा आम्ही पार करून सुद्धा पुन्हा मागे आलो आणि तरीसुद्धा दोन हजार नऊशे बहात्तर कोटी एकोणऐंशी लाख रुपये इतक्या पर्यंत यावर्षी आमची मजल गेलेली आहे. कर्ज व्यवहारांच्या बाबतीमध्ये सुद्धा एकशे ब्याऐंशी कोटी त्र्याण्णव लाख एवढ्या प्रमाणामध्ये आम्ही कर्ज व्यवहार वाढवला आणि आज कर्ज व्यवहार हा दोन हजार चारशे अठरा कोटी रुपयांपर्यंत यावर्षी पोचला आणि त्यामुळे जिल्हा बँकेच्या एकूण व्यवसायामध्ये पाचशे बावन्न कोटी ऐंशी लाख एवढी एका आर्थिक वर्षामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे आज आपला एकूण व्यवसाय हा पाच हजार तीनशे नव्वद कोटी एकोणनव्वद लाखापर्यंत पोहोचलेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आम्ही नक्की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सहा हजार कोटीचा जो टप्पा गाठायचा उद्दिष्ट आहे तो सुद्धा निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे सी आर ए आर की ज्याच्यामध्ये बँकेची खऱ्या अर्थाने सुदृढता तपासली जाते, त्यामध्ये भांडवल पर्याप्तता प्रमाणाच्याच यालाच सी आर ए आर म्हणतात आणि ते प्रमाण मागील वर्षी दहा पॉईंट त्र्याऐंशी टक्के होतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊन यावर्षी ते अकरा पॉईंट पाच टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. आणि भागभांडवलामध्ये सुद्धा या आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे भागभांडवलसुद्धा या ठिकाणी तीन कोटी रुपयाने यावर्षी वाढलं आणि इतर निधींमध्ये सुद्धा अठ्ठ्याहत्तर कोटी सत्तावीस लाख रुपयांची वाढ होऊन या ठिकाणी स्वनिधीमध्ये एक्याऐंशी पॉईंट छत्तीस कोटीने वाढ होऊन एकूण स्वनिधी हा चारशे चौऱ्याऐंशी कोटी तेरा लाख रुपयापर्यंत यावर्षी पोहोचलेला आहे.
आणि त्याचबरोबर बँकेचे खेळते भागभांडवल त्याच्यामध्ये सुद्धा यावर्षी चारशे सहा कोटी रुपयांची वाढ झाली आणि त्यामुळे खेळते भागभांडवल यावर्षी तीन हजार सातशे पस्तीस कोटी त्रेसष्ट लाख एवढ्यापर्यंत पोहोचलेला आहे. एन पी एच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ न होता उलटं यावर्षी एन पी एचं पर्सेंटेज हे पॉईंट दोनने कमी हो झालेलं आहे. निव्वळ एन पी ए इतक्या वर्षात जशी आपली वाटचाल आहे त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा निव्वळ एन पी ए आपला शून्य टक्के राहिलेला आहे. आणि या सगळ्या वाटचालीमुळे जिल्हा बँकेला मागील वर्षी जो ऑडिट वर्ग अप्राप्त झाला तसाच तो यावर्षीसुद्धा ह्या सगळ्या उलाढालीच्या अनुषंगाने ऑडिट वर्ग निश्चितपणे अप्राप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या आर्थिक वर्षामध्ये आमच्या बँकेच्या सगळ्या सभासदांनी, बँकेच्या सगळ्या ठेवीदारांनी, बँकेच्या सगळ्या कर्जदारांनी ज्या पद्धतीने बँकेच्या या सगळ्या वाटचालीसाठी मदत केली, आमचे सगळे बँकेचे कर्मचारी, सर्व संचालक मंडळ, नेते मंडळी, या सगळ्या मंडळींनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्यामुळे आज एवढी भरारी आम्ही जिल्हा बँकेच्या या वाटचालीमध्ये घेऊ शकलो. आणि त्यामुळेच आपलंसुद्धा सगळ्यांचं या यासाठी फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला मिळालेलं आहे की वेळोवेळी आपल्या माध्यमातून बँकेच्या वेगवेगळ्या योजना, बँकेच्या कामकाजाची माहिती आपण जनतेपर्यंत पोहोचवली आणि त्यामुळे निश्चितपणे ठेवींमध्ये मोठी वाढ होण्यासाठी त्या निमित्ताने आम्हाला मदत झाली. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्हावासियांचे सगळ्या कर्मचारी, अधिकारी आणि वेगवेगळ्या शासनाच्या विभाग, सहकार विभाग असेल, पणन विभाग असेल, नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांना मी या निमित्ताने धन्यवाद देऊ शकतो, देऊ इच्छितो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय नारायणराव राणेसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या ठिकाणी निलेशजी राणेसाहेब, आमचे सहकारी संचालक आणि आमदार नितेशजी राणेसाहेब, या सगळ्यांनी वेळोवेळी या सगळ्या वाटचालीमध्ये जे आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य केलं यामुळे ही वाटचाल करणं आम्हाला शक्य झालं. माझ्या सगळ्या सहकारी संचालकांनी यासाठी खूप चांगली मेहनत घेतली, सहकार्य केलं आणि त्यामुळेच आज चांगलं या संपूर्ण कोकणातल्या तिन्ही बँकांमध्ये पुन्हा एकदा अग्रस्थानी येण्याचं मान यावर्षी Sindhudurg बँकेला पुन्हा एकदा प्राप्त झाला. रत्नागिरी रायगडच्याही पुढे पुन्हा एकदा मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पुढे गेलो आणि म्हणून निश्चितपणे हीच वाटचाल या पुढच्या काळामध्ये कायम ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढं या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो. असंच सहकार्य आणि आशीर्वाद या ठिकाणी जिल्हावासियांनी आमच्या सो सोबत ठेवावे. या जिल्हा बँकेला निश्चितपणे आपल्या सगळ्यांची बँक आहे, तर जिल्हा बँकेला पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी अशाच प्रकारचं मोलाचं योगदान द्यावं असं या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. मार्चपर्यंत करतो आणि एप्रिलपासून जून ह्या पहिल्या पहिल्या तीन महिन्यामध्ये ही शेती कर्जांच्या संदर्भातली वसुली चालू असते. त्यामुळे खावटी असेल, शेतीपूरक व्यवसाय असतील, शेती साठी आवश्यक असणारं जे काही कर्ज पुरवठा आहे तो असेल, हा विकास संस्थांमार्फत केलेला जो कर्ज पुरवठा आहे त्याची वसुली ही साधारणतः जून महिन्यात केली जाते.
त्याच्यात एन पी एचं धरत नाही.
नाही,
नाही, विकास संस्थांच्या मार्फत आता जो अ, कावडेंचा प्रश्न होता त्यालाच हे करून त्याचं जे इंटरेस्ट असते ते शासनाकडून म्हणजे गव्हर्नमेंटकडून भरलं जाते असं हे आहे. यावेळेस बऱ्याच विकास संस्थांमध्ये जो काही इंटरेस्टचा भाग होता तो शेतकऱ्याला भरायला सांगितलं गेलं आणि त्यांना उत्तर दिलं गेलं असं की तुम्हाला जर हे नसेल तर तुम्ही नाबार्डला विचारा जाऊन, अशा पद्धतीची त्यांची उत्तर होती. हा काय हे आहे?
आत्तापर्यंत असं व्हायचं की आपल्याकडे विकास संस्थांमार्फत जो कर्ज पुरवठा केला जातो त्याचा जो व्याजाचं सबवेन्शन आहे याच्यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन या दोघांचाही एक काही भाग असतो आणि तो भाग आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा की शेतकरी कर्ज परतफेड करताना ते व्याज सगळं पूर्ण पेड करतात आणि मग हा सहा टक्के व्याजाचा जो फरक आहे हा एक वर्षात दीड वर्षामध्ये शासनाकडनं विकास संस्थांकडे येतो आणि विकास संस्थांकडनं तो पुन्हा त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला जातो. ही कार्यपद्धती मागील इतक्या वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. कारण शेवटी त्या विकास संस्था ह्या सुद्धा शेतकऱ्यांच्याच संस्था आहेत, त्यामुळे जर ते व्याज वसूल नाही झालं तर त्या विकास संस्था तोट्यात जातात आणि म्हणून आपण आपल्याकडे तशा पद्धतीची कार्यपद्धती आपल्या जिल्ह्यामध्ये चालू ठेवली आहे. आजपर्यंत जवळपास सगळ्याच विकास संस्थांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आगाऊ व्याज घेतलं जातं आणि मग वर्ष दीड वर्षानंतर वर्षभरामध्ये साधारणतः शासनाकडनं ते कर व्याजाची रक्कम ही त्या शेतकऱ्याला परत केली जाते. परंतु आता त्याच्यामध्ये एक प्रगती अशी झालेली आहे की आता यापुढच्या काळामध्ये ही व्याजाची रक्कम त्या शेतकऱ्याच्या खात्यात थेट शासनाकडनं जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती यावर्षीपासून सुरू होणार. त्यामुळे तो जो काही कालावधी लागत होता इतका एक वर्षभराचा, तो सुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये तो लागणार नाही. त्यामुळे त्याचं जूनमध्ये त्याने कर्ज परतफेड केल्यानंतर त्याचा रिपोर्ट गेल्यानंतर पुढच्या सहा महिन्याच्या आत ह्या सगळ्या व्याजाची सबवेन्शन जी आहे ही त्याची रक्कम त्याला परत लगेच मिळणार आहे.
साहेब, चोवीसशे अठरा कोटी कर्ज जे दिलंय त्याचं म्हणजे त्या ह्याच्यातनं काय जिल्ह्याच्या प्रगतीवर काय परिणाम झाला असेल किंवा कुठच्या व्यवसायाला तुम्ही अं, जास्त?
जिल्हा बँक
आज एक गोष्ट चांगली आहे की आता नजीकच्या ह्या दोन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या व्यवसायांसाठी जिल्हा बँकेकडनं कर्ज घेऊन आपले व्यवसाय उभारण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कर्ज वितरण करतो. आज सिंधुरत्न सारख्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा ज्या पद्धतीने आम्ही कर्ज वितरण करायला लागलो आणि त्याच्यामुळे या सगळ्या आर्थिक व्यवहारामध्ये आपल्याला स्थानिक लोकांना व्यवसाय निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वितरण या आर्थिक वर्षामध्ये झालं आणि त्यामुळे जवळपास दोनशे पेक्षा जास्त नवीन उद्योग या जिल्ह्यामध्ये या आर्थिक वर्षामध्ये विकास संस्थांच्या माध्यमातून असेल, आमच्या थेट फायनान्सच्या माध्यमातून असेल, या सगळ्याच्या माध्यमातून उभे राहिले. आणि त्याचप्रमाणे वाहन कर्जाच्या बाबतीमध्ये खूप अत्यल्प प्रमाण आमच्याकडे वाहन कर्ज घेण्याचं होतं, ते प्रमाण सुद्धा आत्ता जवळपास म्हणजे त्याचं प्रमाण चार पटीपेक्षा जास्त या ठिकाणी यावर्षी वाढलं आणि या जिल्ह्यातले स्थानिक लोक वाहन कर्जासाठी सुद्धा जिल्हा बँकेला या आत्तापासून प्राधान्य द्यायला लागले. कारण आम्ही त्याच्यामध्ये काही योजना सुरू केल्या, त्यांना चांगली सेवा देण्याची भूमिका त्या निमित्ताने घेतली आहे. सोलारसारख्या योजना असतील किंवा त्याच्यासाठी छोटे शैक्षणिक कर्ज असेल, यासारख्या योजनांमध्ये सुद्धा स्थानिक लोक विका जिल्हा बँकेला आता प्राधान्य द्यायला लागलेत आणि जिल्हा बँकेकडनं कर्ज करू कर्ज घेऊन त्या ठिकाणी आपली वाटचाल करायला लागले आणि त्यामुळे आपल्याला कर्ज व्यवहार वाढवण्यासाठी जी मदत होते ती त्या सगळ्या माध्यमातून व्हायला लागली.
जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक म्हणून त्याची ओळख आहे. आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी काय योजना असतील किंवा काय प्रयत्न असतील आपले?
नाही, म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर या संदर्भात आम्ही विस्तृतपणे एक प्रेस घेऊन सगळ्यांना त्या संदर्भात माहिती देणार आहोत. परंतु शेवटी जिल्हा बँक ही जिल्हावासियांची बँक आहे आणि त्यामुळे त्याच्या माध्यमातून ज्या ज्या काही सहकार्य इथल्या स्थानिक लोकांना करता येईल किंवा विका या जिल्हा बँकेच्या प्रगतीसाठी ज्या काही सेवा सुविधा आपल्याला ग्राहकाला दिल्या पाहिजेत त्या सगळ्या सेवा सुविधा देण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत आणि तशा पद्धतीचं नियोजनबद्ध कामसुद्धा आम्ही आता याच्या पूर्वीपासून सुरू केलं आहे आणि त्याचेच रिझल्ट म्हणून आज आपण एवढी मोठी उलाढाल किंवा एवढा जो मोठा टप्पा आपण गाठतो आहोत त्याचं कारण ते आहे.
मध्यंतरी मुंबई बँकेशी टाईप करून काही स्कीम राबवणार होता, काय पुढे झालं काय काय?
हो, नाही, त्या संदर्भातलं जे ऑफिशियल बैठका आहेत किंवा त्याचं ॲग्रीमेंट असेल किंवा बाकी काही गोष्टी आहेत त्याचं काम चालू आहे बॅकलॉगमध्ये. ते आता प्रत्यक्षात ते सुद्धा काम आता अस्तित्व म्हणजे काम करायला आम्ही सुरुवात करू साधारण जूनच्या नंतर. एक वर्षामध्ये आम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही काम केलं ते काम आज प्रत्यक्षात कागदावर दिसतंय. उलाढाल ज्या ठिकाणी चार हजार कोटीवर होती ती जवळपास दीड हजार कोटीपेक्षा जास्त रकमेने ही उलाढाल वाढली. ना डिपॉझिटच्या बाबतीमध्ये सुद्धा जिथे आम्ही दोन हजार शंभर कोटीपर्यंत डिपॉझिट होती ती आता तीन हजारचा टप्पा आपण गाठत आलो आहे. आणि त्याचं वाढीचं प्रमाण जर बघितलं तर जिथे इतकी वर्ष एवढी उलाढाल किंवा वाढ होण्यासाठी लागली त्या दोन वर्षातलं वाढीचं प्रमाण बघितलं तर हे अत्यंत वेगात वाढ झालेली आहे. आणि ही वाढ करत असताना आम्ही सामान्य माणसाला किंवा सामान्य शेतकऱ्याला, या जिल्ह्यातल्या सामान्यातल्या किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सामान्य व्यापारी असेल, या सगळ्यांना केंद्रबिंदू बांधून विद्यार्थ्यापासून सगळेच घटक त्यांना केंद्रबिंदू बांधून ज्या पद्धतीने आम्ही काम केलंय आणि त्याचा एक समाधान असं वाटतं की आज आमचा ग्राहक वर्ग वाढत चाललाय. आज नवीन ग्राहक आमच्याबरोबर जोडला जातोय, नवीन प्रकारचा ग्राहक जोडला जातोय आणि त्यामुळे सगळ्याच क्षेत्रातली लोक जिल्हा बँकेला आपलंसं करतायत याचं आम्हाला समाधान वाटतंय आणि त्याच्यामुळे आमचा उलाढाल वाढायला ही सगळ्यात चांगली मदत होते. आणि त्यामुळे एक चांगलं वाटतं की आम्ही दोन वर्षात जे काही काम केलं आहे ते खालीपर्यंत जातंय आणि आज डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे काम सुरू केलं त्याचे रिझल्ट इतके चांगले यायला लागले की आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्हा बँकांचे प्रतिनिधी या ठिकाणी Sindhudurg बँकेकडे व्हिजिट करतायत. आमच्या सगळ्या या वर्ष दीड वर्षामध्ये जे काही आम्ही अंमलबजावणी डिजिटल बँकिंगच्या बाबतीत केली आहे त्याची माहिती घेत आहेत आणि ती आपल्या जिल्हा बँकांकडे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतायत, याचं आम्हाला समाधान आहे. आणि चाकोरीबद्ध कामाच्या पलीकडे जाऊन एक चांगलं काम उभं करण्याचा जो प्रयत्न सुरू केलाय त्याचे रिझल्ट आज दिसायला लागलेले आहेत. नजीकच्या काळामध्ये ते खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील याची आम्हाला खात्री आहे.